इथपर्यंत ठीक आहे, पण आता म्हटलं आरक्षण किती मिळणार आम्हाला, आम्हाला भीती वाटली. आणि मग महिन्यापूर्वी जेव्हा प्रभाग रचनेला चॅलेंज करणारी याचिका सुप्रीम कोर्टाच्या समोर आली, त्यावेळेला आम्ही म्हटलं की आता याच्यामध्ये आपण इंटरव्ह्यू केलं पाहिजे आणि आपला प्रश्न सोडवून घेतला पाहिजे. मग त्यासाठी जे आहे समीर भुजबळ, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, ससाने असे दोघे तिघे जाऊन आम्ही त्यांना सुप्रीम कोर्टात पाठवलं की म्हटलं हे तुम्ही सगळं बघा. झगडे बाठिया कमिशनमध्ये होते, त्यांना माहिती होती. मी फडणवीस साहेबांकडे गेलो आणि सांगितलं की आम्ही अशी मागणी करणार आहोत की आम्हाला आरक्षण पाहिजे, पण बाठिया कमिशनने सांगितल्याप्रमाणे कमी जास्त नाही. त्र्याण्णव सालामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला जे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला लागू झालेलं आहे त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, तर आम्ही ती बाजू मांडतो, तुम्ही आम्हाला मदत करा. त्यांनी तुषार मेहतांना फोन केला, केंद्रीय जे आपले सॉलिसिटर जनरल. आणि मग इथे कोर्टामध्ये जे आहे सुप्रीम कोर्टात सुदैवानं जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आहेत इंदिरा जयसिंघानी, ज्या त्र्याण्णवच्या त्या कोर्टामध्ये सुद्धा त्यावेळेला लढलेल्या होत्या, त्या उभ्या राहिल्या. गोपाल शंकर आमचे आमचे दुसरे ॲडव्होकेट, असे दोन तीन लोक आमच्या बाजूने उभे राहिले आणि इंदिरा मॅ जयसिंघानी मॅडमने अतिशय जोरदारपणे बाजूसुद्धा आमची मांडली. आदरणीय सुप्रीम कोर्टाने तिथल्या सर्व पार्टीज ज्या हजर होत्या त्यांना विचारलं की हे जे मागणी करतायत त्याच्यावर कोणा चर्चा करायची आहे, कोणाचा विरोध आहे, जे ज्या ज्या ते पक्ष होते आमचा कुणाचाही याला विरोध नाही. आणि मग सुप्रीम कोर्टाने सहा मेला मागच्या निकाल दिला की ओबीसीचं आरक्षण हे बाठियाच्या पूर्वीचं जसं आरक्षण होतं, बाठिया कमिशनच्या अगोदरचं, ते आरक्षण जे आहे यापुढे लागू होईल. आणि आम्ही त्या एक आनंदाचा सुस्कार सोडला की बाय आम्हाला आमचं आमचे हक्क मिळाले. आता परत सुप्रीम कोर्टामध्ये काही लोकांनी आम तो जो निकाल मिळाला होता आम्हाला ओबीसी अगोदरपासूनच जो आहे सत्तावीस टक्के आरक्षण लागू, त्याला परत चॅलेंज करण्यात आलं. अधिक लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची काही निवडणूक त्याच्यामध्ये काहीतरी चॅलेंज करण्यात आलं आणि मग सुप्रीम कोर्ट साहेबांनी, आदरणीय न्यायमूर्ती महोदयांनी सगळ्या याचिका फेटाळल्या आणि सांगितलं की जे काही सरकार सरकारच्या अधिपत्याखाली आहे, हे काय प्रभाग रचना करणं वगैरे वगैरे आणि त्याच्यावर त्या त्याप्रमाणे त्या होणार आणि त्यासुद्धा ओबीसी आरक्षण पूर्णपणे देऊन या सगळ्या निवडणुका पार पडणार. हे पुन्हा एकदा त्यांनी दुसऱ्यांदा कन्फर्म्ड केलं. मला मनापासून आनंद, मलाच नव्हे तर आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, भगिनींना मोठा दिलासा आहे. सुप्रीम कोर्टाचे आम्ही लाख लाख आभार मानतो की त्यांनी जे आहे आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. जो सत्तावीस टक्केचे आम्हाला अनेक चाळीस पन्नास वर्ष लढल्यानंतर त्र्याण्णव साली इथे इम्प्लिमेंटेशन सुरू झालं मंडल आयोगाचं. पवार साहेबांनी पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू केला. व्ही पी सिंग साहेबांनी त्यावेळेला मंडल आयोग स्वीकारतो म्हणून सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते लागू झालं. अनेक वर्ष ते बरोबर चाललं, परंतु नंतर मध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दोन चार वर्षापूर्वी हे अडथळे निर्माण. धन्यवाद.
दुसरे प्रश्न की एवढे?
दुसरे प्रश्न
काय विचारायचं मला काही उत्तर देता आलं तर ते.
सर, भंडाऱ्यामध्ये
अरे तुम्ही सगळ्यांना सांगा ना, तुझे एकदम एक तर एक मागून येणार आहे तर पुढे कुठे झाली ना, त्यांना विचारा, मग त्या बोला सांगा.
हा हा नाही, चालू आहे
हां
सर. अ, भंडाऱ्यामध्ये अ, परिणय फुके यांनी आपल्या परिणय फुके यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख करताना असं म्हटलंय की शिवसेनेचा बाप मीच.
काय बरं कोण काय बोलले?
परिणय फुके
भाजपचे आमदार आहेत परिणय फुके यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेनेचा बाप मी आहे म्हणून तिथं भंडाऱ्यामध्ये म्हटलं.
हा
भंडाऱ्यामध्ये भाषणात.
आता काय त्याला कुठल्या अर्थाने ते बोलले, तर संदर्भ काय होता हे काय मला काय माहिती नाही. तुम्ही जे आहे जे म्हणालात काय त्यावर विश्वास ठेवून मी एवढंच सांगेन की शिवसेना हा शब्द जो आहे नवीन संघटना स्थापन करताना नाव काय ठेवायचं संघटनेला? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना, नाव काय ठेवायचं, यावरून जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांना नाव सुचवलं की तुझ्या संघटनेचं नाव हे शिवसेना ठेव. आणि अशा रीतीनं शिवसेना संघटने झाला.
भाजप खासदार निशिकांत दुबे आहेत, ते वारंवार मराठी माणसाविरोधात बोलत असतात. आता देखील त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की मुंबई जी आहे ती युपी बिहारनी बनवलेली आहे. कसं पाहता याकडे?
हे बघ, कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, काय वेगवेगळे लोक आहे. मुंबई आहे, काय इंग्रज इंग्रजांनी काय आंदोलन केलं, इंग्रजांना आंदोलन मिळालं वगैरे वगैरे वगैरे, जुना इतिहास आहे. परंतु ज्या वेळेला या देशामध्ये भाषावार प्रांतरचना निर्माण झाली त्यावेळेला अनेक आणि अनेक ठिकाणी काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले, काही प्रॉब्लेम निर्माण झाले, इथे सुद्धा काही आत्महत्या झाल्या. आपल्या बाबतीत ते मुंबई राज्य होतं मोठं, आणि आता आहे त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं मोठं महाराष्ट्र मुंबई राज्य म्हणून. मग ते गेलं आणि मुंबई कुणा, आता हरिभाऊ पाटसकर म्हणून होते, त्यांनी काय नियम टाकून दिले होते काय की भाषा कुठची चालते आहे, खेडे हा घटक मानायचा आहे, संलग्नता आहे की नाही, अशा ज्या काही अनेक गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. आणि मग मराठी लोकांनी जे आपल्या मागणी केली की मुंबई ही महाराष्ट्राची, गुजरातचं मागणी केली मुंबई आमची आहे. ह्या सगळ्या काही परिस्थितीमध्ये किंवा त्यावेळचे काही जे नेते होते त्यांनी द्वैभाषिक महाराष्ट्र निर्माण केला, म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र म्हणून एकच राजधानी, त्याला मोठा विरोध झाला. आणि त्या विरोधाला त्यावेळा जो जे लढले त्याच्यामध्ये भाई डांगे, एस एम जोशी साहेब.
अतिशय जबरदस्त नेते आचार्य अत्रे, प्रबोधनकार ठाकरे, लालजी पेंडसे, अनेक स्टॉलवर्ट्स उभे राहिले. अण्णाभाऊ साठे, जंगम स्वामी, शाहीर आत्माराम पाटील, शाहीर अमर शेख, अशा सगळ्या मंडळीने रान पेटवलं. अक्षरशः रान पेटवलं म्हणजे काय ते कळलं. आणि पंडित नेहरूंना सांगून मुंबईसह संयुक्त महा साहेब ते ठोकून ही मराठीचा अपमान नाही करायचा. तुम्ही आलात काय उद्योगधंदा करण्यासाठी, राहण्यासाठी, फिरण्यासाठी, ठीक आहे, पण मराठीचा इंदोरकडे गेले हिंदी बोलतात, व्यापार करणारे लोक सगळे तिथली भाषा बोलतात. स्वाभाविक लोकांचं अशी इच्छा होती की इथे राहणारे जे फक्त दोन वर्षाकरता किंवा एक वर्षाकरता आलेत बदलीनं, त्यांच्याबद्दल नाही. बँकेतले कर्मचारी बदली झाली, इथून गेले मग आंध्र प्रदेश आणि मग मग आणखीन कुठे बंगालमध्ये, त्यांना नाही काय बोलता. म्हणजे कायमस्वरूपी जर वास्तव्य करता की त्यांनी त्यांना थोडंसं मराठी पाहिजे, मराठी त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सुदैवाने अनेक लोक ते करतात. सिनेमातले सुद्धा अनेक आर्टिस्ट आहेत, अनेक ते स्वच्छ सुंदर मराठी बोलतात. आता मराठी बोला, पण मध्ये काय झालं की आता तिसरी भाषा कुठली याच्यावरून जो वाद सुरू झाला, त्यामुळे त्याला हे सगळे काही फाटे फुटत गेले. मराठीला कोणाचाही विरोध असता कामा नये, निदान त्यांनी अपमान तर करताच कामा नये. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी सांगितलं की देशामध्ये असलेल्या कायद्यानुसार कोणीही कुठल्याही प्रांतात जाऊ शकतो, उद्योग धंदा राहणं वगैरे सगळं करू शकतो.
पण त्या भाषेचा, तिथल्या लोकल भाषेचा त्यांनी मान राखला पाहिजे. आमच्या इथे सुद्धा जे येईल त्यांचं आम्ही स्वागत, पण आमच्या भाषेच्या मुळावर तुम्ही उठता कामा नये, हे त्यांनी सुद्धा सांगितलं. आणि त्याला काय विरोध असण्याचं काही कारण नाही, ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
सर, Mahayuti सरकार आल्यापासून Mahayuti तले नेते असो, आमदार असो किंवा मंत्री असो, सतत आपल्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत आहे. आता संजय शिरसाट यांनी म्हटलंय पैसा सरकारचा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, असं एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. तुम्ही कसं पाहता यांच्याकडे?
नाही, मी काय ते ऐकलं नाही, मी काय ते पाहिलं नाही, परंतु जर सरकारचा पैसा म्हटला तर हा सगळा पैसा हा महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेचा पैसा आहे. या महाराष्ट्रातली मायबाप जनता जी आहे ही कराच्या रूपानं जो काही पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये जमा करते आणि आमचे मंत्रिमंडळ आणि प्रशासकीय अधिकारी तोच पैसा करण्यासाठी आपण वापरतो.
पण अशा वक्तव्यामुळे सरकारवरची विश्वासार्हता कमी होते.
मी माझं सा-, माझं उत्तर दिलं.
सर, Raj Thackeray आज मेळाव्यात बोलताना असं म्हटलेलं आहे की कार्यकर्त्यांनी आपापसात भांडू नका, जर uddhav thackeray आणि मी एवढ्या वर्षानंतर एकत्र आलोय तर तुम्हाला यायला काय हरकत आहे आणि मराठीचा मुद्दा घराघरात घेऊन जावा. ह्या दोन्ही लाईनवरती मुंबई महापालिकेत त्यांना किती यश मिळेल वाटतं तुम्हाला?
मुंबई महानगरपालिकेत दोन ठाकरे जर एकत्रित आले तर निश्चित एकटे उद्धवजी असते किंवा एकटे Raj Thackeray असते, त्यांना जेवढं यश मिळालं असतं त्याच्यापेक्षा निश्चित जास्त यश दोघे एकत्र आल्यानंतर मिळणार. त्याला काय कोणी ज्योतिषाने सांगायची गरज नाही.
त्याच्यामुळे Mahayuti ची अडचण होईल असं वाटत नाही का?
नाही होणार, तरी सुद्धा अडचण नाही होणार. Mahayuti च मुंबईमध्ये पुढे जाईल.
पण एकीकडे uddhav thackeray Raj ठाकरेंना सोबत घेत आहे, दुसरीकडे Mahavikas Aghadi मध्ये सुद्धा आहे, त्यामुळे uddhav thackeray दोन्ही दगडांवरती पाहिजे.
मला त्याचं काही कल्पना नाही आहे, पण दोन्ही भाऊ जर एकत्र आले आणि मग मी त्यांना लहानपणापासून म्हणजे बघितलंय फार वर्षापासून, म्हणजे Raj ठाकरेंना राज म्हणायचे आणि राज आणि ती सगळी मंडळी उद्धवजींना दादू म्हणायचे. आता राज आणि दादू जर एकत्र आले एवढ्या वर्षानंतर तर कोणाला वाईट वाटायचं काय कारण आहे? आणि ते जर दोघे एकत्र आले तर ही पूर्वीची शिवसेना एकत्रित झालीच जवळपास असं म्हणायला काय हरकत आहे? म्हणून Raj ठाकरेंनी सांगितलं असेल की कार्यकर्त्यांनी सुद्धा मतभेद बाजूला ठेवा आणि एकत्र आता ते जर युतीत त्यांच्याबरोबर लढणार असेल दोन ठाकरे एकत्र, तर स्वाभाविक आहे की दोन्ही ठाकरे जे आहेत आपल्या कार्यकर्त्यांना ही युती त्यांची होऊ घातलेली आहे त्यांच्या गळी उतरवून एकत्र आणण्याचं काम करणार, ते चूक आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. दोन मुद्दे अजूनही Mahayuti च्या सरकारमध्ये पेंडिंग आहेत. ते दोन मुद्दे पालकमंत्रीपद आणि नाशिक. निर्णय झालेला आहे का?
असं आहे की याचा सगळा निर्णय उपमुख्यमंत्री महोदय आणि सर्वात मुख्यमंत्री महोदय ह्या पालकमंत्री कोण याचा निर्णय ते घेतात. आणि पालकमंत्री जर नसतील तर काय व्यवस्था तिथे करायचं? हो ना, मग ते मागे सव्वीस जानेवारी सुद्धा झाली ना.
Thank you thank you thank you thank you thank you.
हे नवीन लोकांना भरून आण, नवीन लोक आले असेल तर काय लोकांना
झालं कुठे बूम घेता परत? काढू का? बूम फुटेज झाले असेल. नाही नाही, बरोबर. ठीक आहे, एन डी टी व्ही.
प्रत्येकाने आपापले बोंब घेऊन जा.
ठीक आहे, एबीपी.
हा, काय करणार?
टीव्ही नाईन.
कॅमेरे पण नाही बरं का.